आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील कळंब येथे भैरवनाथ मळा येथे राहणारे शंकर राजाराम भालेराव यांच्या शेतावर एक महिन्यापासून नर बिबट्याचा वावर सुरू आहे. या बिबट्याने आतापर्यंत शेळ्या, कोकरू व शेळी पिल्ले फस्त केली आहेत. परंतु आतापर्यंत सामाजिक वनीकरण यांनी पिंजरा लावण्याची तसदी सुद्धा घेतली नाही. आतापर्यंत या परिसरात त्वरित पिंजरा लावण्याची मागणी या शेती परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना व महिलांना व विद्यार्थ्यांना या शेत रस्त्याने पायी जावे लागते. त्यांना जीव मुठीत धरून चालावे लागते. त्यांच्या जीविताला धोका आहे. ब्युरो रिपोर्ट आयुब शेख, तेज तुफान न्यूज, कळंब, आंबेगाव, पुणे.
आंबेगाव तालुक्यातील कळंब येथील भैरवनाथ मळ्यामध्ये आपण येथे आहोत. अजूनही बिबट्याचं भय येथे संपलेलं नाही. या कळंब परिसरामध्ये किंवा लौकी परिसरामध्ये आतापर्यंत अनेक लोकांवर, मानवावर हल्ले झालेले आहेत. अनेक लोकांना या ठिकाणी जखमी व्हावं लागले आहे, जायबंदी व्हावं लागलेलं आहे. 6 महिन्यापूर्वी काही ती दोन मुली व एका मुलावर लौकी मळा चांडोली रोडला बिबट्याचा हल्ला झाला होता. अशा प्रकारचे गंभीर हल्ले होतात. वन खाते तात्पुरते येतात, पिंजरे लावतात, परंतु त्यानंतर पुन्हा ते बिबटे धरले जातात. ते बिबटे दुसऱ्या परिसरामध्ये म्हणजे पूर्वेला पकडले की पश्चिमेला आणून सोडायचं कारस्थान हे कोण करतं किंवा बिबटे स्वतः येतात याबद्दल अजून तरी कुठल्याही प्रकारचा शोध लागलेला नाही. परंतु या भैरवनाथ मळ्यामध्ये प्रचंड असं ऊस क्षेत्र आहे. या ऊस क्षेत्रामध्ये तसेच काही या ठिकाणी पाण्याचे ओढे सुद्धा आहेत. या ठिकाणी बिबटे पाणी पिण्यासाठी येत असतात, परंतु ते बिबटे येतात कसे नेमके आणि या ठिकाणी जे काही पाळीव प्राणी असतात त्या पाळीव प्राण्यावर हल्ले सुद्धा होण्याचे प्रकार चालू आहेत. कुत्र्यांना खाणे, वस्तीवरील कुत्रे त्याच्यावर ताव मारणे, तसेच काही कुत्रे घाबरून हे मानवी वस्तीमध्ये चालले जातात. मग त्यानंतर शहरामधून किंवा मानवी वस्तीमधून पुन्हा तक्रारी येतात की या ठिकाणी गावामध्ये कुत्री भरपूर झालेली आहेत. ती कुत्री कधी कधी अन्न न भेटल्यामुळे, त्यांना त्यांचं पोट न भरल्यामुळे कधी कधी काही मानवावर सुद्धा हल्ले करत असतात. अशा प्रकारचा बिबट्याचा त्रास तर मानवावर होत आहे, पशुवर होत आहे, पशुधनावर होत आहे, शेतकऱ्यांना याचा त्रास चालू आहे. परंतु त्याचा त्रास हा भटक्या जे जे कुत्रे असतात, पाळीव कुत्रे, यांना सुद्धा होत आहेत. आपल्या बरोबर या मळ्यातील शंकर भालेराव आहे. आपण त्यांना विचारूया त्यांना नेमका काय त्रास झालेला आहे.
नमस्कार साहेब. नमस्कार. साधारण 4 ते 5 दिवस झाले का या परिसरामध्ये आपल्या ऊसाची शेती असल्यामुळं इथं रोज बिबटे येतो आणि एक कुत्रं खाल्लं आणि दोन शेळ्या खाल्ल्या आणि स्वतः माझ्यावर चाल करण्याचा प्रयत्न केला त्यांनी 12 वाजता रात्रीच्या.
आता पण किती शेळ्या खाल्ल्या?
हा, आतापर्यंत दोन, एक शेळी आणि दोन बकरे खाल्ले आणि एक कुत्रं खाल्लं. तशी तीन कुत्री खाल्ली आणि तीन शेळ्या खाल्ल्या असं.
या ठिकाणी परिसरामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा पोल्ट्रीचा सुद्धा व्यवसाय आहे. त्या पोल्ट्रीचा सुद्धा वास हा बिबट्यांना येत असतो. त्या वासाने म्हणा किंवा मग ज्या पाळीव कुत्र्यावर हल्ले करण्याकरता किंवा शेळ्या किंवा मेंढरं जे आहेत हे याच्यावर हमला करण्याकरता, हल्ला करण्याकरता आणि त्यांना खाण्याकरता बिबट्या हा आपल्या भक्ष्याकरिता येत असतो. परंतु अशा प्रकारचे बिबटे हे सर्रास जर इकडे वावरत आहेत तर मग वन खात्याने सुद्धा याकडे त्वरित लक्ष देणं गरजेचं आहे, अशा प्रकारची मागणी शंकर भालेराव यांनी केली आहे. काय मागणी आहे तुमची नेमकी वन खात्याकडे?
वन खात्याकडे मागणी अशी आहे का लवकरात लवकर याची व्यवस्था करा, नाही तर आम्हाला आमचे पाऊल काहीतरी वेगळ्या पद्धतीने उचलाय नको. परिस्थिती अशी आहे का 2 दिवस झाले ते हल्ला करते नाही, हल्ला तर करते पण रोडवरती बसून राहते ते, म्हणजे तिकडे घरी यायचं का नाही हा प्रश्न आहे फार मोठा. म्हणजे रोडवर.
अनेक विद्यार्थी तसेच अनेक महिला या रस्त्यांनी, या जी जी पायवाटचे रस्ते आहेत, कच्चे रस्ते आहेत, या रस्त्यांनी शेजारी ऊसाचं प्रक्षेत्र आहे, त्यावेळेस या महिलांना, विद्यार्थ्यांना ये जा करावी लागते. यांच्यावर सुद्धा हल्ला होण्याची ही प्रचंड भीती निर्माण झाली आहे. भैरवनाथ माळ्यामध्ये पश्चिमेला हे जे कळंबई जे परिसर आहे, त्या परिसरामध्ये जी घरे आहेत, इकडे जे शेतकरी आहेत यांना सुद्धा दिवसा सुद्धा जीव मुठीत धरून चालावं लागतं. तसेच कधी कधी वीज ही सुद्धा रात्रीचीच उपलब्ध असते, त्यामुळं रात्रीचं शेताला पाणी धरावं लागतं. अशा प्रकारच्या समस्यांना या शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे. कळंबहून आयुब शेख, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.